पुढील कार्यक्रम प्रसारित करणारे आहेत Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार.
चला बघूया प्रकटीकरण अध्याय तीन वचन सात. फिलाडेल्फिया येथील मंडळीच्या दूताला लिही, जो पवित्र व सत्य आहे, ज्याच्याजवळ दाविदाची किल्ली आहे, ज्याने उघडल्यावर कोणी बंद करणार नाही आणि ज्याने बंद केल्यावर कोणी उघडणार नाही, कोणीही उघडणार नाही. हो, माझ्या जीवनासाठी अशी प्रार्थना करून फार दिवस झाले नाहीत. देवा, मी विनवते की दारं उघड जी कोणी बंद करणार नाही आणि कोणी उघडणार नाही अशी दारं. दारं लाथा मारून पाडण्यात आपलं जीवन घालवू नका. लोकांकडे पाहून दारं उघडण्यासाठी मूर्खपणाचे खेळ खेळू नका. इतरांना आपला ताबा ताबाही देऊ नका आणि देवाबरोबर चालण्यासाठी तडजोड करू नका. असं समजू नका की लोक दारं उघडतील. दारं उघडण्यासाठी देवावर भरवसा ठेवा, कारण वचन सांगतं कारण वचन सांगतं देव जर घर बांधत नाही तर बांधणाऱ्यांचे <laughs> श्रम व्यर्थ आहेत. श्रम व्यर्थ आहेत. नियंत्रण देवाकडे आहे. त्याला जे आवडतं ते तो करतो आणि आपल्या योजना सिद्धीस न्यायच्या की नाही हेही तोच ठरवतो. तुम्ही काही करायचा प्रयत्न करता पण ते पूर्ण होत नाही. तुम्ही पुन्हा प्रयत्न करता पण यश मिळत नाही. बघा, आपल्यातले सगळेच जण धारदार नसतात, पण चार पाच प्रयत्नानंतर त्यांना गोष्टी कळतात. तोपर्यंत ते म्हणतात, मला नाही वाटत ही देवाची इच्छा आहे. मला याकोब अध्याय चार वचन तेरा ते पंधरा आवडतं. त्यात म्हटलंय, अहो जे तुम्ही म्हणता की आपण आज उद्या अमुक एका शहरात जाऊ, तेथे एक वर्ष घालवू आणि व्यापारात कमाई करू, त्या तुम्हाला उद्याचे समजत नाही. तुमचे आयुष्य ते काय, तुम्ही वाफ आहात, ती थोडा वेळ दिसते आणि मग दिसेनाशी होते. तेव्हा असे न म्हणता प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू व अमुक अमुक करू असे म्हणा. प्रभूची इच्छा असेल तर आपण जगू व अमुक अमुक करू. इथे आपण ज्या विषयाची चर्चा करतोय ती देवाची सार्वभौम इच्छा इच्छा दिसते. आणि मी हे स्पष्ट करते की जेव्हा देव आपल्या सार्वभौमत्वामध्ये एखादी गोष्ट करायची ठरवतो तेव्हा त्याला काहीही अडवू शकत नाही, कोणीही नाही.
पण देवाचं सार्वभौमत्व लक्षात घेत असताना एक गोष्ट समजायला अवघड जाते आपल्याला, आणि ती आहे देवाची अनुमती देणारी इच्छा. म्हणजे देव काही गोष्टी घडण्याची अनुमती देतो आणि हे आपल्यासाठी फारच निराशाजनक असतं, कारण देव काहीतरी करू शकतो हे आपण जाणतो, पण तो ते करत नसतो. आणि अशा परिस्थितीत आपल्याला विश्वास ठेवायचा असतो की तो आपल्यावर प्रीती करतो, तो चांगलं तेच करतो. आणि तुम्ही दुखावले असतानाही ते कठीण असतं खरंच. जेव्हा तुम्ही वेदनांमध्ये असता तेव्हा वेदना विसरून जा असं बोलणं सोपं असतं, पण भावनिक वेदनाने एवढं दुःख नसतं. मी शारीरिक दुःख पेलू शकेन, पण मानसिक दुःख नाही. आमेन. पण इथेच उपाय आहे, तो म्हणजे देवावर देवावर विश्वास ठेवणं आणि चांगलं ते करणं. देवावर विश्वास ठेवा, जे योग्य आहे तेच तुम्ही करत राहा. आणि एक सांगू का, तुम्ही तावून सुलाखून शिखरावर पोहोचाल. प्रत्येक वेळी तुम्ही एक विजेते ठराल. खरंच देवाने लोकांना स्व इच्छा दिली आहे. आता बऱ्याचदा देव दुसरी एक गोष्ट करत असतो. तुम्ही याविषयी काय विचार करता माहीत नाही, पण मी माझ्या जीवनात याचा अनुभव घेतलाय. मी तुम्हाला बरीचशी वचनं दाखवून हे पटवून देईन, पण आत्ता आपल्याकडे तेवढा वेळ नाहीये. बऱ्याचदा देव माघार घेतो आणि आपल्याला जे हवं असतं ते तो देतो. ती देवाची परिपूर्ण इच्छा नसते, पण तो म्हणतो की ठीक आहे, जर तुला हीच गोष्ट योग्य वाटत असेल तर मी तुला ती देऊ करतो. बऱ्याचदा हाच एक मार्ग असतो हे शिकण्याचा की देवाची इच्छा आपल्या इच्छेपेक्षा उत्तम आहे आणि सुरुवातीपासूनच देवाचंच बरोबर होतं, त्याचंच बरोबर आहे. स्तोत्रसंहिता एकशे सहा मध्ये काही वचनं आहेत ज्यात म्हटलंय, इस्रायल लोकांची वासना रानात अनावर झाली. ओसाड प्रदेशात त्यांनी देवाची परीक्षा पाहिली तेव्हा त्याने त्यांच्या त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना दिले, पण त्यांचा त्यांचा जीव झुरणीस लागला. त्यांचा जीव झुरणीस लागला. झुरणारा जीव असणं किती दयनीय असतं माहितीये तुम्हाला? <laughs> बायबलमध्ये असे काही शब्द आहेत जे समजण्यास कठीण आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर तो म्हणतो, जो जो उदार मनाचा असतो त्याचा जीव पुष्ट होईल. बघा, माझं शरीर पुष्ट नसलं तरी चालेल, पण पुष्ट जीव असणं म्हणजे तुम्ही तृप्त आणि समाधानी आहात. याचा अर्थ आहे की तुम्ही असे असे ना उत्साहाने आणि जीवनाने भरलेले आहात. पण बघा, काही झालं तरी मला दुर्बळ आत्मा नकोय, मला तो कृश, हडकुळा, सुकलेला असा आत्मा नकोय. कारण तसा आत्मा तुमच्यात असेल तर तुम्ही हवं ते करू शकाल, पण तुमचा जीव झुरणीला लागेल.
जर तुमचा माझ्यावर विश्वास नसेल, तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे वागा. कदाचित आणखीन आणखीन दोन वर्षांनी मी पुन्हा इथे येईन आणि इथूनच इथूनच आपण हा विषय पुढे नेऊ. आणखी एक फेरा मारण्यासाठी तुम्ही मागे या आणि खुशाल दुर्बल आत्मा मिळवा तुम्ही. यशया अध्याय एकसष्ट वचन सात आणि आठ. माझ्यामधल्या वर्षांमध्ये जेव्हा मी <laughs> माझ्या भूतकाळातून विजयाने बाहेर पडण्यासाठी मी देवाकडे पाहत होते, तेव्हा याच वचनामधून म्हणजे यशया एकसष्ट सात आणि आठ मधून देव हे बोलला. हे वचन देवाने मला अभिवचन अभिवचन दिलंय आणि ते तुमच्यासाठी महान आहे. तुमच्या अप्रतिष्ठेचा मोबदला तुम्हाला दुप्पट मिळेल. तुमच्या अप्रतिष्ठेचा मोबदला तुम्हास दुप्पट मिळेल. मोबदला म्हणजे प्रतिफळ. आपल्या उपमर्दाबद्दल मिळालेल्या वतन भागानेच ते आनंद पावतील असे ते आपल्या देशात दुप्पट वतन पावतील आणि त्यांना सार्वकालिक आनंद प्राप्त होईल. त्यांना सार्वकालिक आनंद प्राप्त होईल. त्यानंतर आठव्या वचनाच्या आरंभी म्हटलंय, परमेश्वराला न्यायप्रिय आहे. देव हा न्यायाचा देव आहे, म्हणून तो आपल्याला वचन देतो की जर तुम्हाला, आता बघा नीट ऐका, जर तुम्हाला अयोग्य, अन्यायकारक, अपमानास्पद, द्वेषाची, तिरस्काराची, तुच्छतेची वागणूक मिळाली असेल तर देव असं म्हणतो की तुमच्या तुमच्या अप्रतिष्ठेचा मोबदला तुम्हास दुप्पट मिळेल, तुम्हास दुप्पट मिळेल. या गोष्टीमुळे आपण उत्तेजित होतो. हो हो, पण फक्त आवडणारी वचनं निवडून नाही चालत बरं का. ही आपली फार मोठी समस्या आहे, मनाजोगतं निवडायचं. तर आता आपण मार्क अध्याय अकराकडे वळून एक लहानसं वचन वाचणार आहोत. मार्क अध्याय अकरा वचन बावीस. यात आपण पाहतो की येशूने त्यांना उत्तर दिले की देवावर तुम्ही विश्वास ठेवा. विश्वास. मी तुम्हास खचित सांगतो की जर कोणी या डोंगराला तू उपटून समुद्रात टाकला जा असे म्हणेल आणि आपल्या अंतःकरणात शंका न बाळगता आपण म्हणतो तसे घडेल असा विश्वास ठेवतो तर त्याच्या शब्दाप्रमाणे घडेल. डोंगरा उपटला जा, मी तुला सांगतो. <laughs> दुप्पट आशीर्वाद, दुप्पट आशीर्वाद, दुप्पट आशीर्वाद. ओतून टाक देवा, दुप्पट आशीर्वाद, दुप्पट आशीर्वाद.
वचन चोवीस, म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही प्रार्थना करून जे काही मागाल ते आपल्याला मिळालेच आहे असा विश्वास धरा, म्हणजे ते तुम्हास मिळेल. हो नक्की, हालेलुया, मला मिळाले, मला मिळाले, मला खरोखर मिळाले, मला मिळाले, मला मिळाले. <laughs> वचन पंचवीस, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता तेव्हा तुमच्या मनात कुणाविरुद्ध काही असेल तर त्याची तुम्ही क्षमा करा. <laughs> तर त्याची तुम्ही क्षमा करा, त्याची तुम्ही क्षमा करा. धन्यवाद. दुप्पट आशीर्वादासाठी आणि न्यायासाठी आपण देवावर देवावर विश्वास ठेवतो. आणि खरं खरं सांगायचं तर हा संदेश खूप महत्वाचा आहे आणि हा अगदी अगदी साधा आहे, पण तरी सुद्धा महत्वाचा आहे, खूपच महत्वाचा. फक्त विश्वास ठेवण्याविषयी नाही आहे. हो, मी विश्वास ठेवतो, देवावर विश्वास ठेवतो. तुम्ही विश्वास ठेवून कुरकुर करता का सतत? तुम्ही विश्वास ठेवून चुगल्या, चहाड्या, निंदा, नालस्ती असं करता का? म्हणजे हे गमतीशीर गमतीशीर आहे अहो, पण ही गोष्ट मनावर घ्या, कारण यामुळेच लोकांना त्यांचे तोडगे सापडत नाहीत. देवाने जे सांगितलं तेच तुम्ही करा. खरंच आपण त्याचे भागीदार आहोत. देवाचं सार्वभौमत्व आपली जबाबदारी आहे, <laughs> पण आपण आपली जबाबदारी नाही ओळखत. एका रुग्णालयात माझी मावशी आहे आणि मी तिच्यासाठी प्रार्थना करते, तिला भेटायला जाते. <laughs> हम्म. मी तिची बिलं भरते, परतफेडीची अपेक्षा करत नाही, कारण तिच्याकडे अजिबातच पैसे नाही आहेत, खरंच नाही. हम्म. मी प्रार्थना करतेय. माझ्या कार्यालयात एक मुलगी आहे आणि तिला आपल्या घराचं भाडं भरता येत नाही, खूप कठीण जातं तिला, आणि मी प्रार्थना करतेय, मी प्रार्थना करतेय. तिच्या घराचं भाडं भरण्याविषयी तुम्ही काही विचार कराल का? कसं आहे, विचार महान आहे, पण मी तिचं भाडं का बरं भरावं सांगा मला? काही झालं तरी ती पापात जगतीये, तिच्या जीवनात जे झाले ते बरोबरच आहे, पण मी म्हणते तिला देवाची प्रीती दाखवायची किती छान, किती छान संधी आहे.
एखाद्याला विना अट देवाची प्रीती दाखवण्याची किती छान संधी आपल्याला मिळते, मिळते की नाही सांगा मला. आणि तुम्ही बघा, देवाचं सार्वभौमत्व समजण्यात घोडचूक अशी होते की आपल्याला वाटतं आपण काही एक करायचं नसतं आणि देवच सगळं काही करतो. आणि बऱ्याचशा <laughs> बऱ्याचशा प्रार्थनांमधून देव दाखवतो की आपण काय करायचं आणि आपण काय करायचं नाही. बघा, देव सगळं काही करतच असतो, पण मला विश्वास आहे जे आपण करू शकतो ते आपण केलं नाही तर जे आपण करू शकत नाही ते देव करणार नाही. तुम्ही ऐकलत का माझं? मी जे करू शकते ते जर मी केलं नाही तर देवाकडून कार्य करण्याची अपेक्षा मी धरता कामा नये. आपण देवाचं भागीदार का व्हावं ते मला ठाऊक नाही, पण बायबल म्हणतं तो तसं करतो. पहिले करिंथ अध्याय एक वचन नऊ, ज्याने स्वपुत्र येशू ख्रिस्त आपला प्रभू याच्या सहभागीपणात तुम्हाला बोलावले तो देव विश्वसनीय आहे. ज्याने सहभागीपणात बोलावले तो देव विश्वसनीय आहे. अहो, आपण भागीदार आहोत, फक्त दर्शक नाही. आपण भागीदार आहोत. <laughs> आमेन. आपण देहाच्या कामात सहभागी होत नाही. अब्राहम आणि सारा यांनी इश्माएलाविषयी शक्कल शोधून काढली तेव्हा ते देहाच्या कर्मात पडले आणि ही गोष्ट देवाने त्यांना करायला सांगितली नव्हती आणि ती मनुष्य निर्मित कल्पना होती आणि त्यामुळे देवाने जे अभिवचन त्यांना दिलं होतं ते पूर्ण होण्याचा काळ हा अधिक वाढला. आणि म्हणून देहाची कर्मे ही वीस भागांची दुसरी मालिका आहे. पण मी म्हणते की देहाची कर्मे म्हणजे फक्त विफलता होय. म्हणून जेव्हा कधी तुमच्या जीवनात निराशा येते तेव्हा समजून घ्या की तुम्ही ते करता जे देव करू इच्छित नाही. बघा, मला वाटतं लोकांची फार मोठी चुकीची धारणा आहे की हो, आम्ही प्रार्थना केली, आपली चिंता देवावर सोपवली आणि त्याला काळजी व्हायला सांगितली, पण आपली जबाबदारी, आपल्या वाट्याचं काम आपण केलं नाही. <laughs> म्हणजे बघा, मला मला खूप वाटतं की माझ्या मावशीची परिस्थिती आतापेक्षा अधिक चांगली असायला हवी, पण खरं तर जे मला शक्य आहे ते सगळं मी प्रयत्नपूर्वक केलंय. म्हणजे ती आमच्या आमच्या शहरातल्या सर्वोत्तम दवाखान्यात आहे, यापेक्षा अधिक काही मी करू शकते असं नाही वाटत मला. तरीसुद्धा लॉन्ड्रीमधून तिचे कपडे गायब झाले, कोणीतरी तिची लग्नाची अंगठी चोरून नेली. मुद्दा असा की अशा बऱ्याचशा गोष्टी घडल्या ज्या मला आवडल्या नाहीत. अशक्य गोष्टींसाठी प्रभूची मदत घ्यायची असते.
कुणावरही वैतागणं किंवा रागावण्यात काही अर्थ नसतो. म्हणजे मी प्रभूवर माझी चिंता सोपवतीये, पण त्याच वेळी मी माझं कर्तव्यही पार पाडतीये. आज कुणी ऐकतंय का माझं इथे? म्हणून आपली प्रार्थना नेहमी अशी असावी की प्रभू, मी काही करावं अशी तुझी इच्छा असेल तर ते दाखव, किंवा तुझ्या इच्छेप्रमाणे नसलेलं मी काही करत असेल तर तेही दाखव मला. आपण देवाचे भागीदार आहोत. नेहम्या नेहम्या पडलेल्या वेशी उभारण्याचं काम करत होता आणि त्या काळात वेशींना महत्वाचं स्थान होतं, कारण त्या शत्रूंना दूर ठेवायच्या. जेव्हा तो यरुशलेमेभोवती या भिंती उभारत उभारत होता तेव्हा शत्रू त्यांच्यावर चालून आले आणि सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांच्या विरोधात घडल्या. जेव्हा तुम्ही योग्य ते करायचा प्रयत्न करता, शत्रू शत्रू तुमच्या विरोधात येतोच येतो. खास करून जेव्हा तुम्ही काही बांधू पाहत असता, जेव्हा तुम्ही जीवनाची किंवा विवाहाची उभारणी करता, जेव्हा तुम्ही सेवेची किंवा नव्या उद्योगाची उभारणी करता, तेव्हा हे होतं, तेव्हा शत्रू तुमच्यावर चाल करून येतो. नेहम्या अध्याय चार वचन नऊ मध्ये असं म्हटलंय, पण आम्ही आपल्या देवाची प्रार्थना केली आणि त्यांच्या भीतीने त्यांच्यावर अहोरात्र अहोरात्र पाळत ठेवली, अहोरात्र पाळत ठेवली. मला आवडतं, त्यांनी प्रार्थना केली आणि त्यांनी शत्रूसाठी पहाराही ठेवला. आणि बघा, ते प्रार्थना करून झोपले नाहीत. असं म्हणाले नाहीत की आता काहीही राहिलेलं नाही. ते जागे राहिले. आपण ज्या काळात जगतोय त्या काळात आपल्यासाठी मोठा संदेश हा आहे की जागृत रहा, सावध असा, प्रार्थना प्रार्थना करा, सर्व प्रसंगी जागे राहा, कारण तुमचा शत्रू सैतान हा गरजणाऱ्या सिंहासारखा कोणाला गिळावे हे शोधत फिरतो. त्याच्या विरुद्ध विश्वासात दृढ उभे राहा. म्हणजे आपण विजयी आरोळी मारून म्हणू शकतो, मी हार मानणार नाही, मी हार मानणार नाही. जागे व्हा झोपाळू लोकांनो. मी चर्चला जातो. बघा, मी या मुद्द्यासाठी वचनाकडे वळणार नाही, तुम्हाला ती ठाऊक आहेत. पण देव जी अद्भुत कृत्ये करतो त्याला आपला सहभाग हा हवाच आहे. खरंच एक सांगू का, देवाने तुम्हाला इथे एका समारंभासाठी आणलेलं नाही, तो तुम्हाला युद्धासाठी तयार करतोय. <laughs> आमेन. देव तुम्हाला युद्धासाठी तयार करतोय. म्हणून मी एक सांगते की योहान अध्याय अध्याय अकरामध्ये बत्तीस ते एक्केचाळीस वचनांमध्ये प्रभू येशूने लाजराला उठवलं. हा एक रोमांचक रोमांचक असा भाग आहे आणि या भागातून आपल्या लक्षात येतं की प्रभू येशू लाजराच्या मृत्यूसाठी थांबला. <laughs> आणि मग त्याला दुर्गंधी येईपर्यंतही. कळतंय ना मला काय म्हणायचंय ते? त्याला म्हणायचं होतं की तुम्ही तुम्ही आता काही करू शकत नाही, त्याला दुर्गंधी येतेय. बघा, प्रभू त्याला मरणातून उठवायला तयार होता आणि यापेक्षा यापेक्षा अधिक मोठी गोष्ट कोणतीच नव्हती. पण त्याने लोकांना सांगितलं की त्याला त्याला त्यांचा सहभाग हवाय. धोंड बाजूला सारा. जर तो त्याला उठवणारच होता तर मग त्याने कबरेवरून धोंड का नाही सारली सांगा? का नाही सारली त्याने धोंड सांगा ना? आ! मी तुम्हाला एक सत्य सांगू का? बरेच जण आपल्या चमत्काराच्या शोधात आहेत, पण तुम्ही धोंड बाजूला सारत नाही. कदाचित ती कटुतेची धोंड असेल, कदाचित ती तुमच्या घरी चालणाऱ्या कलहाची धोंड असेल, कदाचित ती अधिकाऱ्यांच्या विरोधातली बंडाची धोंड असेल, कदाचित ती तुमच्याशी सहमत न होणाऱ्या लोकांवर टीका करण्याची धोंड असेल, कदाचित ती तुमच्यापेक्षा अधिक अधिक छान आणि सुंदर दिसणाऱ्या बहिणीविषयीच्या ईर्ष्येचीही धोंड असू शकेल. हो की नाही सांगा मला? कुठल्याही गोष्टींविषयी चिंताक्रांत होऊ नका, जळफळू नका, तर प्रत्येक प्रसंगी प्रार्थना करून धन्यवाद द्या. आणि चांगलं चांगलं तेच करा, चांगलं तेच करा. <laughs> बघा, कशाची चिंता करू नका, तर प्रार्थना करा, धन्यवाद द्या. जर देवाने काही करावं असं वाटत असेल तर सर्व गोष्टीबद्दल धन्यवाद द्या. आपल्याकडे असलेल्या गोष्टींविषयी आपण तक्रार करत असू तर इतर गोष्टी देऊन देव दुःखी का करेल? आता मत्तय अध्याय पंचवीस बघूया. मत्तय अध्याय पंचवीस हा बायबलमधला महत्त्वाचा अध्याय आहे आणि यातून आपण बरेच धडे शिकतो. बघा, वचन एक ते तेरा खूप महत्वाची महत्वाची आहेत आणि प्रत्येक वचन वाचण्यासाठी माझ्याकडे आता वेळ नाही, पण वचन एक म्हणतं, तेव्हा स्वर्गाचे राज्य दहा कुमारींसारखं होईल, त्या आपले दिवे घेऊन वराला सामोरे जाण्यास निघाल्या. आपण तसे होत. आपण वर येण्याची वाट पाहतोय, आपले दिवे घेऊन चाललोय, आपल्याकडे दिवे आहेत. त्यात पाच मूर्ख होत्या आणि पाच कुमारी शहाण्या आणि हुशार होत्या.
सर्वच विश्वासणारे बुद्धीने काम करत नाहीत. आमेन. आणि आपण गेल्या वीस तीस वर्षांमध्ये शिकलोत की आपण ख्रिस्तामध्ये कोण आहोत. बघा, लोक आरोळ्या ठोकतात जेव्हा त्यांना कळतं की ते ख्रिस्तामध्ये देवाचं नीतिमत्व आहेत, पण ठाऊक आहे ख्रिस्तामधल्या देवाच्या नीतिमत्वाला अजूनही कचरा काढावा लागतो. आमेन. आपण ख्रिस्ताबरोबर सहवारीच आहोत. ख्रिस्ताचे सहवारीच अहोरात्र कष्ट घेतात. आयुष्यात फक्त प्रार्थना करून भागत नाही. <laughs> तुम्ही प्रार्थनेशिवाय जगायचा प्रयत्न करू नका, प्रार्थनेशिवाय काहीच करू नका, पण लक्षात असू द्या, कृती करायला देवच तुम्हाला सामर्थ्य देत असतो. तुम्ही देवाचे भागीदार आहात, कारण मूर्ख कुमारींनी आपले आपले दिवे घेतले पण सोबत तेल घेतले नाही. आणि आता हे तेल हे पवित्र आत्म्याचं दर्शक आहे, पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याचं. आणि मी तुम्हाला सांगू इच्छिते, आपल्यामध्ये पवित्र आत्म्याची शक्य ती सर्व प्रकटीकरणं दिसायला हवीत, कारण पवित्र आत्मा आपल्याला त्यासाठीच देण्यात आलेला आहे. मग वराला विलंब झाला व सर्वांना डुलक्या आल्या, झोप लागली. तेव्हा मध्यरात्री अशी हाक आली की तो आलाय, त्याला भेटायला जा. शहाण्या कुमारिका साहजिकच तयार होत्या, पण मूर्ख कुमारिका तयार नव्हत्या. मला हे आवडतं. मग मूर्ख कुमारींनी शहाण्या कुमारींना म्हटलं, तुमच्या तेलातून काही द्या. दुसऱ्यांवर अवलंबून असलेले स्वतः काहीही करत नाहीत. नंतर त्या कुमारी येऊन म्हणाल्या, प्रभू आम्हासाठी दार उघड. त्याने उत्तर दिले त्याने उत्तर दिले मी तुम्हास ओळखत नाही. बघा, तुम्ही चर्चला जाता म्हणजे देवाला ओळखता असं होत नाही. तुम्हाला देवाची ओळखच नसू शकते. देवाशी आपलं नातं जोडून आणि त्याच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही तुम्ही देवाला ओळखू शकता. आणि आता आपण वचन तेराकडे वळणार आहोत, आणि म्हणून तुम्ही जागृत राहा, कारण कोणत्या दिवशी किंवा कोणत्या कोणत्या घटकेस मनुष्याचा पुत्र येईल हे तुम्हास ठाऊक आहे. आळशी आळशी किंवा कोमट ख्रिस्ती बनून जगण्याची ही वेळ नाहीये. ही झोपेतून जाग जाग होण्याची वेळ आहे. मी माझं एक पुस्तक संपवते जे हिवाळ्यापर्यंत प्रकाशित होणार नाही, या नव्हे पुढच्या हिवाळ्यापर्यंत. त्याचं नाव आहे, म्हणजे मी त्याचं नाव ठेवलंय सीज the day, कारण मला वाटतं ख्रिस्ती लोकांनी झोपेतून जागं होण्याची आता वेळ आली आहे. हा दिवस माझ्यावर सत्ता गाजवणार नाही, हा दिवस प्रभूने नेमलाय. मी त्यात आनंद आणि हर्ष करीन, मी त्यात आनंद आणि हर्ष करीन.
आता ही वेळ आली आहे की आपण आपल्या इच्छा देवाच्या स्वाधीन करून ज्या गोष्टीसाठी देवाने आपल्याला सज्ज केलंय ती गोष्ट आपण करायला हवी. कोणी मनुष्य बंद करू शकणार नाही असं दार देवाने उघडावं, म्हणून त्याच्यावर विश्वास ठेवा. पण हेही लक्षात ठेवा की आपलीही जबाबदारी आहे. आपण रिकामटेकडे बसू शकत नाही. आपण प्रार्थना करतो तेव्हा देवाच्या सूचना पाळायला हव्या आहेत आणि जे शक्य ते सगळं काही करा. देव जे सांगतो ते करा, बाकीचं तो पाहून घेईल. समजून घेतल्याबद्दल धन्यवाद. देव तुमच्यावर प्रीती करतो आणि त्याची तुमच्यासाठी उत्तम अशी योजना आहे. धीर धरा आणि त्या योजनेला योग्य वेळी कार्यरत होऊ द्या.
Joyce Meyer Ministries करता तुम्ही खूप मौल्यवान आहात. आम्हाला तुमचं कौतुक आहे आणि जगभरामध्ये हे सेवा कार्य शक्य करण्याकरता आम्ही आमच्या मित्रांचे आणि पार्टनर्सचे आभारी आहोत. आम्ही एकत्रितपणे भुकेल्यांना खाऊ घालतो, गरिबांना वस्त्र देतो आणि राष्ट्रांना सुवार्ता सांगतो. तुमच्या प्रार्थनेच्या विनंतीकरता आमच्याविषयी आणखी माहिती मिळवा, जॉयसच्या कॉन्फरन्सच्या तारखा पहा आणि ख्रिस्ताची प्रीती जगभरामध्ये पसरवण्याकरता आमचे सहभागी व्हा.
याचा सर्व खर्च Joyce Meyer मिनिस्ट्रीचे मित्र आणि भागीदार करत आहेत.